आज उल्हासनगराचे स्थापना दिनी शिंदे गटाचे rajendrachodri यांनी राग व्यक्त केला आणि प्रशासनाच्या विरोधात नाराजगी दर्शवली.
वर्धापन दिन आहे आणि रस्त्याची असेल किंवा शहराचा विकास 75 वर्षामध्ये झालाय काय, काय वाटतं या संदर्भामध्ये आपल्याला?
तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण उल्हासनगर शहराचा आज 75 वर्ष पूर्ण होतात, 76व्या वर्षात पदार्पण होतंय. तुम्ही विचारलेला प्रश्न बरोबर आहे, रस्त्यांची परिस्थिती खराब आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshidhe साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि खासदार डॉक्टर shrikandshidhe साहेब यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र राज्य सरकारने कोट्यवधी रुपयाचा फंड या उल्हासनगरच्या विकासासाठी दिला. परंतु ज्या पद्धतीने प्रशासनाने काम करायला पाहिजे ते प्रशासन काम करत नाही.
सर, आज आपल्याला
प्रशासनाने काम करावं ही वारंवार प्रशासनाला आम्ही सूचना दिली. आज MMRDच्या 7 रस्त्यांची कामं सुरू आहेत. MMRDच्या रस्त्यांची परिस्थिती दुरावस्था आहे. ठेकेदार काम करत नाही. MMRDकडे बैठक झाल्यानंतर कारवाई करतो सांगितलं. महानगरपालिकेने कारवाई करायला पाहिजे. 15 दिवस अगोदर आमचं शिष्टमंडळ आयुक्तांना भेटलं. आयुक्तांनी अतिरिक्त आयुक्तांना आमची भेट घालून दिली. आयुक्त कुठे बाहेर गेले होते. ठीक आहे, आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली. आम्हाला सांगण्यात आलं की 15 दिवसांनी पुन्हा आपण बैठक घेऊ, 15 दिवसांनी बैठक घेऊ. अजून बैठक झालेली नाही. बैठक न घेता किंवा MMRDच्या ठेकेदारांवर कारवाई न करता, MMRDच्या अधिकाऱ्यांना दोष न देता, त्यांची जबाबदारी त्यांना कळून न देता जर काम होणार नसेल तर त्याचा रोष आम्ही व्यक्त करणार. आम्ही या शहरातले नागरिक आहेत. आम्हाला पदाधिकारी म्हणून जर अधिकारी किंवा कोण काम करत नसेल तर तो जाब विचारण्याचा अधिकार आहे.
सर, आजचा हा कार्यक्रम फक्त फक्त वाहवाही करण्यासाठी आहे का?
नाही, तो कार्यक्रम झाला पाहिजे. शहराला 75 वर्ष झाली, 76 वर्षात पदार्पण करतोय. शहराचं नाव चांगलं व्हावं ही सर्वांची इच्छा आहे. त्याप्रमाणे कार्यक्रम घेतले पाहिजेत, कारण शहराचे हे कार्यक्रम असे घेतल्यानंतर मेसेज जातो तो महापालिकेने त्यांचं काम केलं, त्यांच्या काम कार्यक्रम घेतले, ते अशी कार्यक्रम करतायत. परंतु जी मूलभूत गरजा नागरिकांच्या आहेत त्या पुरवल्या पाहिजेत. त्याचा टॅक्स आपण देतो आणि त्याच्यातून आपला पगार होतो, याची जबाबदारी त्यांनी लक्षात ठेवली पाहिजे.